Hello, good morning. कसे आहेत सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपलं आयुष्य म्हणजे गोड पण आहे, कडू पण आहे. कडू आहे म्हणून रडत बसायचं का? कितीतरी लोक बघितले मी, अहो सारखं म्हणत असतात, असं झालं, हा मला असं म्हणाला, तो मला असं म्हणाला. हं? सारखं काहीतरी डोक्यात घेतात आणि कितीतरी वर्षानुवर्ष त्या घडलेल्या गोष्टींबद्दल विचार करत असतात, त्या बोलत असतात, त्या माणसांबद्दल सांगत असतात. आता हे आपण बदलायला पाहिजे. का बदलायला पाहिजे म्हणजे आपल्याला आयुष्य काही रडत रडत घालवायचं नाही. आणि एक लक्षात ठेवा तुम्ही, घडलेली गोष्ट ती घडून गेलेली आहे, तर पास्ट आहे. तुम्ही भूतकाळ आता आणू शकत नाहीये. मग आपण काय करायला पाहिजे? मग त्याच्याबद्दल आपण विसरायलाच पाहिजे. ओके, कोणी काही म्हटलेलं असू देत, विसरून जावा ना, तर आपल्याला नाही म्हणून समजा. आपण काय करतो माहिती आहे का? आपण ह्या सगळ्या गोष्टी आपले डोक्यात ठेवून बसतो. कचरा, मी त्याला कचरा म्हणते. त्यामुळे आपण आपलं घर कसं स्वच्छ करतो आहे का नाही? नको त्या वस्तू, रद्दी बिद्दी सगळं घालून टाकतो, बाहेर टाकतो, नको तर मोडकं तुटकं फेकून देतो. इन the same way आपण आपलं मन पण स्वच्छ करत जायला पाहिजे. मन स्वच्छ केलं का नाही, एकदा बाहेर टाकलेला कचरा परत आत घ्यायचा नाही. कोण कोण म्हणते काय करू, तो माणूस सारखा मला समोर दिसत असतो, तो दिसला की मला सगळं तर आठवते, त्यानं मला असं फसवले, अमुक केले, तमुक केले. अहो तुम्ही डोक्यात तो विचारच आणू नका ना, जाऊ दे, पास्ट गेलं तर संपलं. ह्याचे उलट असं विचार करा, मी माझे काय चेंजेस करून माझं मला मी कसं घडवून आणून ह्याला दाखवणार, मी कायम आनंदी राहणार, मी हसत हसत राहणार.
हां, आणि दिवस गेल्यावर ही माझ्याकडे बघून लोक म्हणतील, हा एवढ्या असं कसं झालं बाई, हां हा एवढ्या असं एवढे ह्याच्यापर्यंत पोचेल वाटलं नव्हतं. अशी आपण स्थिती तयार करायला पाहिजे. ते काय करायचं, ते दुसरे ना तुम्हाला काय दुःख दिले त्याच्याबद्दल विचार करायचा का? मुळीच नाहीये. आपण विचार करायचा स्वतःचा सेल्फ डेव्हलपमेंटचा. मी मला कसं अजूनही चांगलं करीन, असं म्हणजे मला नावं ठेवणारे लोकच माझ्याकडे बघून हा ह्याच्याकडनं शिकायचं आहे, हां कसं काय झालं बाबा हे ओव्हरनाईट चेंज. ओव्हरनाईट नसते, it takes time, पण हा बदल कसा झाला असं त्यांना जाणवायला पाहिजे. त्यामुळे आधी काय करा, डोक्यातला कचरा बाहेर काढून टाका, स्वच्छ करा. रोज रोज हे करत जावा. रोज आपण रात्री मेडिटेशन करतो का नाही, तेव्हा नको तो कचरा सगळा बाहेर टाकायचा आणि तो परत कधी आपले घरात घ्यायचा नाही. अहो तुम्ही नको म्हणून नेऊन टाकता कचरा बाहेर, तो परत घरात घेता का? नाही ना. इन the same way मनातला कचरा सुद्धा बाहेर टाकलेला परत आत मुळीच घ्यायचं नाही. घ्यायचं नाही म्हणजे नाही. मनाला तो विचार आला तरी दुसरं काहीतरी करा, तुमचं मेडिटेशन चालू करा, काही तुम्ही रामरक्षा काही म्हणत असलात की तर म्हणत जावा, काही कामात बिझी राहावा, काही करा, सेल्फ डेव्हलपमेंटकडे फोकस करा. सेल्फ डेव्हलपमेंटकडे का म्हणजे त्यांना असं केलं हे एक रिझन असायला पाहिजे तुमचे उन्नतीसाठी. दुसऱ्यांना आपल्याला काही आपल्याशी वाईट वागला तरी का नाही, you take it as a challenge to improve yourself. म्हणून म्हणतात बघा, निंदकाचं घर असावं शेजारी, का म्हणजे तुम्हाला तुमचे फॉल्ट्स पण दिसतात आणि तुमचे शॉर्टकमिंग्स फॉल्ट्स तुम्हाला दिसले का नाही ते आपण घालवून आपण आपलं मन स्वच्छ करू आणि आनंदी राहावा, कायम आनंदी राहावा, अगदी मजेत राहावा.
हवं तर एन्जॉयमेंट करा, देवळात जावा, तुमचं आवडतं म्युझिक ऐका, आवडतं अभ्यास करा, चांगलं राहावा, छान राहावा. दुःख हे मनात कधीच आणत जाऊ नका. कोणी काही बोललं तरी विसरून जावा. मी परत परत तुम्हाला सांगते, देवानं आपल्याला दोन कान दिलेले कशासाठी? एका कानानं ऐकायचं, एका कानानं नको तर सोडून द्यायचं. त्यामुळे आपण लोकांनी मला हे म्हटलं तर म्हटलं, लोक म्हणजे घरातली तुमची तुमची माणसंसुद्धा असू शकतील, अगदीच काही बाहेरचंच असायला पाहिजे असं नाही. असं कोणी काही बोललं तरी तो कचरा मुळीच ठेवून घ्यायचा नाही. नाही ते मी बघितलंय कितीतरी लोकांनी, अहो कितीतरी वर्षांपूर्वीचं लक्षात ठेवून बसतात आणि म्हणतात तो मला असं म्हणाला होता, तेव्हा असं केला होता. अहो त्याचे नंतर कितीतरी वर्ष घडून गेली तरी तुमच्या मनात तो कचरा आहे. हेतनं दुःख कोणाला होते? त्या व्यक्तीला होते काय? जेनं तुम्हाला दुःख दिलं त्याला दुःख होते काय? नाही होत. दुःख होते तुम्हाला. त्यामुळे कोण तुमचं मन साफ करायला पाहिजे? तुमचं तुम्ही करून घ्यायला पाहिजे. बिलकुल त्या व्यक्तीचं नावसुद्धा काढायचं नाही, बोलायचं नाही पाहिजे, ते लक्षसुद्धा देऊ नका त्याच्याकडे. असं केलात का नाही तुमचे डेव्हलपमेंट होते. आणि एवढ्या केल्यावर आपण गप्प बसायचं का नाही? आपण बिझी राहायचं. बिझी राहायचं म्हणजे आपण काय करायचं? आपण आपले डेव्हलपमेंटकडे लक्ष द्यायचं. काही नवीन तुम्ही बिझनेस चालू करा, नवीन कुठलाही चालू करा, लोक नावं ठेवतील, लक्ष देऊ नका. स्वतः बिझी राहा, स्वतः नवीन काही उद्योग चालू करा. हेतनं तुम्हाला आनंदही मिळेल आणि इन ड्यू कोर्स पैसा पण मिळेल, प्रसिद्धी मिळेल, नाव होईल आणि तुम्हाला ही नावं ठेवलेली माणसंच तुमच्याकडे बघतील, हो काय बाबा, म्हणजे तेही तुम्हाला नावं ठेवलेली किंवा तेही तुमचा अपमान केलेला किंवा तेही तुम्हाला कमी लेखलेला, तर तुमचं स्ट्रॉंग पॉईंट बनायला पाहिजे. It should help you for your development. ते शब्दांनी तुम्हाला खाली खेचू नये, ते शब्दामुळे तुमच्या अंगात आणि ताकद यायला पाहिजे. हां, करून दाखवतोच मी काय आहे तर.
हां, म्हणून डेव्हलपमेंट कोणाचेच करायची? स्वतःमध्ये डेव्हलपमेंट करायची. स्वतः आपले आवडीचे मार्ग निवडायचे, स्वतः बिझी राहायचं, स्वतःचं मन कायम साफ ठेवायचं. एवढं आपण केलं का नाही बघा कसे दिवस बदलतात. त्यामुळे what is important is to clean up our mind. So clean your mind. आणि तुम्हाला माहीत आहे, cleanliness is next to godliness. त्यामुळे देवावर विश्वास ठेवा. देव माझे पाठीशी आहे, देव माझं सगळं चांगलं करणार आहे, माझं मी बिझी राहणार आहे. आणि दिवस बदलत असतात, दिवस सारखे राहत नाहीत. त्यामुळे दिवस बदलतात म्हणा, स्वतः स्वतःकडे लक्ष द्या. लोक काय म्हणतात ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, मनात पण ठेवू नका. तो कचरा तुमचे मनात घुसला तरी मन तुमचं स्वच्छ करा. अच्छा, have a good day. तुम्हाला असे काही अनुभव असले तर मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. अच्छा, have a.